नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. गंगापूर तालुक्यातील नरहरी रांजणगाव येथील खदानीत वैजापूर तालुक्यातील भगूर येथील दोन शाळकरी मुले शनिवारी दुपारच्या सुमारास बुडाली होती. मात्र त्यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्यानं परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान शिलेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक विनोद बिघोत यांनी फायर कंट्रोलला कळवलं की नरहरी रांजणगाव तालुका गंगापूर येथे तलावात दोन शाळकरी मुले बुडाली आहेत. त्यामुळे तात्काळ पदमपुरा अग्निशमन केंद्र पथक घटनास्थळी दाखल झालं आणि बुडालेल्या मुलांचा शोध घेऊन बाहेर काढून शिलेगाव पोलिसांच्या ताब्यात दिलं. डॉक्टरांनी तपासून त्यांना मयत घोषित केलं असून मयूर किशोर मोईन वयवर्ष पंधरा आणि साहिल संतोष झालटे वयवर्ष पंधरा, दोघेही राहणार भगूर तालुका वैजापूर अशी झालेल्या विद्यार्थ्यांची नावं असून अग्निशमन दलाचे मुख्य अग्निशमन अधिकारी अशोक एन खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपअग्निशमन केंद्र अधिकारी विजय राठोड, ड्युटी अधिकारी लक्ष्मण कोल्हे, अग्निशमन जवान दिनेश मुंगसे, छत्रपती केकान, विशाल घरड, प्रणाल सूर्यवंशी, सचिन शिंदे, मनसुबराव सपकाळ, वाहन चालक प्रशांत गायकवाड यांनी पाण्यातून बाहेर काढलंय. Suryavarta news, Prakash Satpute, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.